श्री क्षेत्र नरसिंह पोखर्णी येथे भारतीय जनता पक्षाच्या पाथरी विधानसभेतील सर्व मंडळ तालुका कार्यकारणी जाहीर करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, मराठवाडा विभागीय संघटक मंत्री संजय कोडगे, भाजपा नेते माजी आमदार रामप्रसादराव बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजपा नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष संजय भाऊ भुमरे यांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आली. यावेळी विलासराव बाबर, शिवाजीराव मवाळे, उमेशराव देशमुख, सुभाषराव आंबट, मधुकरराव चव्हाण, दत्तराव साबळे, हरिभाऊ निर्मळ, संदीपराव हानचाटे, स्वराज घुमरे, संतराम दहे, धोंडगे लक्ष्मणराव, आकाशराव लोहट, आनंदराव गोलाईत, प्रभाकरराव शिंदे, बाबासाहेब वाघ, भरतराव जाधव, शैलेश चव्हाण, अंकुशराव जगताप व पाथरी विधानसभेतील सर्व मंडळातील आजी माजी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या देशामध्ये भारतीय जनता पार्टी एकमेव असा पक्ष आहे. कोणा एका कुटुंबाचा हा पक्ष नाही, सर्वसामान्य तळागाळातल्या जनतेचा हा पक्ष आहे. आज पाथरी विधानसभेतील साती मंडळाच्या तालुक्याची कार्यकारिणी आम्ही आज गठीत करून जाहीर केलेली आहे. सर्वसामान्य सर्व घटकातील युवकांना, तरुणांना आणि ज्यांनी पक्षाचं काम केले या सर्वांना आम्ही आज तालुक्याच्या बॉडीमध्ये संधी दिलेली आहे. चांगले पदाधिकारी आता नियुक्त केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला या सर्वांच्या ताकदीनं आणि या सर्वांच्या कामामुळे आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. आज सर्व नेते मंडळी आणि आम्ही सर्वांनी आज हा कार्यक्रम घेऊन कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे. या परभणी जिल्ह्याला भारतीय जनता पार्टीने न्याय दिला. आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांच्या रूपानं राज्यमंत्री आणि पालकमंत्री पद भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेबांनी न्याय दिला. आम्ही पण पक्षाला नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, पक्षानं जर संधी दिली तर नक्कीच भारतीय जनता पार्टीचा भगवा झेंडा या स्थानिक स्वराज्य संस्थेवर फडकल्याशिवाय राहणार नाही.